अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने नवीन जी आर काढून ऑगस्ट महिन्याचे पैसे निधी वितरित करण्याबाबत नवीन अपडेट दिली आहे. अंगणवाडी ताई व अंगणवाडी मदतनीस ताई नक्कीच इथे मदत करत असतात व पालक व मुलांकडे पुरे पूर्णपणे लक्ष देत असतात. त्यांना पुरेपूर पैसे मिळण्यासाठी या सरकार आता नक्कीच मदत करत आहेत व त्यांचे प्रोत्साहन भत्ता व मानधन या अदा करण्यासाठी इथे ऑलरेडी निधी वितरित करण्याबाबत नवीन जी आर आला आहे. तर महाराष्ट्र शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, हा जी आर कशा संदर्भात आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी जर तुम्हाला जी आर पाहिजे असेल तर लिंक म्हणून इथे आपल्याला कमेंट करायची आहे, मी तुमच्यापर्यंत ही लिंक देणार आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आहे व ऑगस्ट महिन्याचा हा जी आर असणार आहे. तर ते महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय आलेला आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर शासन निर्णय काय पाहू शकता, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयात व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमध्ये रकना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये इथे जवळजवळ दोनशे नव्वद कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना वितरित खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर इथे दोनशे त्र्याण्णव पॉईंट आठ शून्य नऊ पाच कोटी एवढी निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना वितरित खर्च करण्यास मान्यता देण्यात आला आहे. व इथे तुम्ही पाहू शकता दोन हजार दोनशे छत्तीस पोषण आहार, दोन पोषक अन्न व पेय वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम हे पूर्णपणे या टेबलमध्ये माहिती दिलेली आहे. तर विद्यमान तरतूद दोन हजार पंचवीस सव्वीससाठी काय यापूर्वी किती निधी वितरित करण्यात आलेली आहे ही सुद्धा माहिती दिलेली आहे. तर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के तर मंजुरी झालेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के इथे झालेली आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाचे दो पाच बारा दोन हजार तेवीस व सात चार दोन हजार पंचवीस मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्या समरूप राज्य हिस्स्याचे निधी तात्काळ एस एन ए खात्यावर जमा करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर सदर निधी अतिरिक्त राज्य हिस्साच्या निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करण्यात यावी ही माहिती देण्यात आली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, महत्त्वपूर्ण माहिती आहे. नक्कीच हे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आहे व इथे अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताईपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. काही प्रश्न असतील, काही असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं.